नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन नुकतंच पार पडलं. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था राहिली नाही, गद्दारांचं गुंडराज चालू झालं म्हणून विरोधी पक्षांनी विधानसभेच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं. त्यात त्यांनी घोषणाबाजीही केली की शासन आपल्या दारी, घरोघरी गोळीबारी, गेली ती शिवशाही, आली ती गुंडशाही. या आंदोलनाच्या अनुषंगाने सत्ताधाऱ्यांकडून विरोधी पक्षांना काही प्रश्न विचारले जात आहेत. महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर असताना पालघरमध्ये पोलिसांदेखत दोन साधूंची जमावाकडून दगडाने, लाठाकाठ्याने ठेचून हत्या करण्यात आली. नांदेडमध्ये सुद्धा एका साधूची हत्या झाली. ही शिवशाही होती का? uddhav thackeray मुख्यमंत्री असताना देशातील एका मोठ्या उद्योगपतींच्या घरासमोर जिलेटिन सारख्या स्फोटकाने भरलेली गाडी ठेवण्यात आली. एन I एच्या तपासात ही गाडी सचिन वाझे या उद्धव ठाकरेंच्या लाडक्या पोलीस अधिकाऱ्याने ठेवल्याचं उघड झालं. या गाडीचा मालक मनसुख हिरेन याचा खून करण्यात आला. त्याचं प्रेत समुद्राच्या खाडीत टाकून दिलं. तरीही तत्कालीन मुख्यमंत्री विचारत होते की सचिन वाझेला तुम्ही ओसामा बिन लादेन का बनवत आहात? या प्रकरणात सचिन वाझे एकटा होता की त्याच्यावर कोणाचा राजकीय वरदहस्त होता हे अजूनही गुलदस्त्यातच आहे. ही शिवशाही होती का? शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करणारे शिवाजी महाराजांनी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेबद्दल काय उद्गार काढलं होतं याचं स्मरण कधी झालंय का? आणि तुमचे विश्वप्रवक्ते महिलांना शिव्यांची लाखोळी वाहत होते, ती अख्ख्या महाराष्ट्राने ऐकली. सरकारवर तिखट भाषेत टीका केली म्हणून अर्णव गोस्वामीला तुरुंगात डांबलं. स्वप्ना पाटकर, केतकी चितळे यांचा छळ केला. कंगना रनौतने मुंबईला पीओके म्हणलं म्हणून तिचं कार्यालय पाडण्यासाठी महापालिकेने ऐंशी लाख रुपये खर्च केले. अनंत करमुसे, नितीन भांबरे अशी कित्येक उदाहरणं देता येतील. याला शिवशाही म्हणायचं का? शिवाजी महाराजांनी आपल्या सैनिकांना आदेश दिले होते, सामान्य रयतेचं गवताच्या काडीचंही नुकसान होता कामा नये. आणि महाविकास आघाडी सरकारच्या काळात मृतदेहासाठी वापरण्यात येणाऱ्या बॅगांमध्येही घोटाळा करून पैसा खाण्यात आला. याला मेलेल्या टाळूवरचं लोणी खाल्लं असंच म्हणावं लागेल. कोरोना महामारीमध्ये सर्वात जास्त मृत्यू महाराष्ट्रामध्ये झाले. ऑक्सिजनच्या तुटवड्यामुळे आणि रेमडेसिवीर औषधाच्या अभावामुळे रस्त्यांवर, हॉस्पिटलच्या बाहेर माणसं तडफडत होती. तरीही घरात बसणारे देशातले एक नंबर मुख्यमंत्री असं गुणगान मराठी माध्यमाकडून करून घेतलं जात होतं. ही खरंच शिवशाही होती का?